राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. नवाब मलिक साहब तुम आगे बढ़ो, नवाब मलिक साहब तुम आगे बढ़ो. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्वांना विनंती करतो की माधवभाऊ पावडे यांचंही स्वागत करावं. आमचे सहकारी दादा नेताजी भोसले साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती करतो. आमचे मोहसिन भाई यांचं या ठिकाणी स्वागत करावं. आमचे निरीक्षक मुदखेडचे माजी नगरसेवक नांदेड साबीर चाऊसभाई यांचं या ठिकाणी अरुणभाईला विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी.
मुदखेड नगर परिषदच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या आजच्या या सभेला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य बाळासाहेब रानगावकरजी, आमचे दुसरे अध्यक्ष सन्मान्य होटलकरजी, महादेव पावडेजी, मोहसिन खान पठाणजी, नेताजी भोसलेजी, ज्यांना आपण उमेदवारी दिलेली या नगर परिषदच्या अध्यक्षपदाची, ते गिरजाबाई पंचलिंगजी, हनुमंतरावजी, मोहम्मद साजिद शेख जी, इस वार्ड के हमारे उम्मीदवार मोहम्मद अंसार इलियासी साहब, स्टेज पे बैठे हुए तमाम लीडरान, इस मीटिंग में आए हुए तमाम बुजुर्ग, माँ बहनें और नौजवान साथियों, आने वाली दो तारीख के दिन मुदखेड नगर परिषद का चुनाव होने जा रहा है और हम लोग आपसे अपील करने के लिए आए हैं कि आने वाली दो तारीख के दिन गिरजाबाई पंचलिंग और उनके साथ वार्ड में जो हमारे सारे उम्मीदवार हैं उनको घड़ी का बटन दबाकर आप विजयी बनाए, ये अपील करने के लिए हम लोग आप लोग के बीच में आए. आपका ये शहर इसमें कौन लोग आपके हर दिन के मसलों के लिए फैसला करेंगे, ये चुनाव उसी के लिए होने वाला है। ये चुनाव कोई राज्य सरकार बनाने के लिए या केंद्र में सरकार बनाने के लिए नहीं हो रहा है। ये चुनाव आपको अपने भविष्य का फैसला करने के लिए होने वाला है। कौन लोग होंगे जो आपके हर दिन की समस्याओं का समाधान करेंगे? आपके गली मोहल्ले साफ रखने की जिम्मेदारी किनके पास होगी? आपके गली मोहल्लों के रास्तों के साफ सफाई की जिम्मेदारी के साथ साथ रास्ते अच्छे बने इसकी जिम्मेदारी किसके पास होगी? आपके बच्चों को अच्छी शिक्षा मिले इसकी जिम्मेदारी किसके पास होगी? रास्ते अच्छे बने इसकी जिम्मेदारी किसके पास होगी? आपकी स्वास्थ्य सेवाओं की जिम्मेदारी किन के पास होगी? इस चीज़ का फैसला आने वाली दो तारीख के दिन आपको करना है। और हम लोग आप लोगों से अपील करने के लिए आए हैं कि घड़ी का बटन दबाकर आप हमारी जो बहन है गिरिजाबाई, उनको नगर अध्यक्ष पद के लिए चुनाव में वोट डालें और हमारे तमाम उम्मीदवार जो नीचे प्रभाग में लड़ रहे हैं उनको भी घड़ी का बटन दबाकर विजयी बनाने का काम करेंगे। अपील करने के लिए आपके बीच में आए। आपका ये शहर, यहाँ से आपने एम एल ए बनाया, मिनिस्टर बनाया, एम पी बनाया, मुख्यमंत्री बनाया, लेकिन आपको जो सुविधाएं मिलनी चाहिए थी वो मिली नहीं, ये सच्चाई है। हम लोग राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से वोट मांगने के लिए आए हैं। आपको तुलना करना पड़ेगा कि बारामती जो हमारे नेता का शहर है और आपके जो यहाँ पर चुने हुए नेताओं का शहर है उसमें क्या अंतर है, इसमें आपको तुलना करने का काम करना पड़ेगा। अगर नेता चाहे तो लोगों के जीवन में बदलाव आ सकता है, लेकिन जीवन में बदलाव आया क्या, ये आपको देखना पड़ेगा। आज यहाँ पे बहुत सारी पार्टियां चुनाव लड़ रही हैं, अलग अलग तरीके से आप लोगों के बीच में वोट मांगने का काम कर रहे हैं, लेकिन हम लोग आपसे वादा करने के लिए आए, अगर हम हमारे पैनल को, हमारी पार्टी के नगर अध्यक्ष को, नगर सेवकों को आपने जिताया तो हम आपसे वादा करते हैं कि आपके जीवन में बदलाव आएगा, इसकी गारंटी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी लेगी। यहाँ पर अलग अलग तरीके से वोट मांगे जा रहे हैं। कुछ लोग मजहब के नाम पे वोट मांग रहे हैं, कुछ लोग अलग तरीके से वोट मांग रहे हैं। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी आज महाराष्ट्र की सत्ता में साझेदार है।
लेकिन सत्ता में साझेदारी का ये मतलब नहीं कि हम भारतीय जनता पार्टी के विचारों से पूरी तरह से विलीन हो गए या उनके साथ हम पूरी तरह से सहमत हैं। हम लोग अपनी विचारधारा को अलग रखकर चुनाव नहीं लड़ना चाहते। जिस तरह से हमारे एक नौजवान साथी ने बताया कि हम शिव शाहू फुले अम्बेडकर की विचारधाराओं को लेकर राजनीति करना चाहते हैं। हम धर्मनिरपेक्षता को कभी भी छोड़कर जाति धर्म के नाम पर राजनीति करने की विचार कभी भी स्वीकार नहीं कर सकते। हम मानते हैं कि धर्मनिरपेक्षता इस देश के अंदर भारत में सभी धर्म जाति के लोग रहते हैं और सभी लोगों को साथ में लेकर राजनीति हो सकती है। इस विचार को लेकर हम पूरी तरह से आगे बढ़ने का काम कर रहे हैं। आज हमारा जो भी एडजस्टमेंट, पॉलिटिकल एडजस्टमेंट है, लेकिन वैचारिक रूप से हमारी पार्टी अलग तरीके से राजनीति इस देश में और महाराष्ट्र में करना चाहती है। आज यहाँ पे हमारे भाई ने बताने का काम किया कि हमारी बहनों को लाडली बहन योजना के तहत पंद्रह पंद्रह सौ रुपया दिया जा रहा है, लेकिन और बहुत सारी योजना है, क्या उसका लाभ हमारी बहनों को या इस मुदखेड़ के नगर पालिका में रहने वाले लोगों को मिला क्या? हम आपसे वादा करते हैं कि हमारे लोगों को जिताने का काम करो। एक बाल संगोपन योजना है, शायद उसकी जानकारी हमारे नौजवानों को, हमारे मतदाताओं को नहीं है। जो हमारी बेवा बहनें हैं, अगर उसके बच्चे हैं तो हर बच्चे को पंद्रह सौ रुपये महीना सरकार की तरफ से मिलता है। क्या एक भी ऐसे बच्चे को आपके मुदखेड़ में इस योजना का लाभ मिल रहा है क्या? हम आपसे वादा करते हैं कि हमारे लोगों को जिताओ, हारेंगे जीतेंगे, लेकिन पार्टी की तरफ से जो महिला बाल विकास विभाग की तरफ से योजना का अमल होता है, वो बहुत सारे लोग जो हमारी विधवाओं के बच्चे हैं, जो किसी बीमार के बच्चे हैं या कोई अलग तरीके से परेशान हाल है उनके बच्चे हैं, उनको पंद्रह पंद्रह सौ रुपया हम लोग दिलाने की पूरी तरह से जिम्मेदारी लेने का काम करेंगे। बहुत सारी योजना है। यहाँ पर कहा गया कि यहाँ पर स्कूल की शिक्षा की अच्छी व्यवस्था नहीं, यहाँ पे रोजगार के कोई अवसर नहीं, लेकिन राज्य सरकार के माध्यम से अलग अलग योजनाओं के माध्यम से रोजगार भी उपलब्ध कराया जा सकता है, शिक्षा अच्छी दी जा सकती है, लेकिन नेताओं की नीयत साफ होनी चाहिए। शायद नेताओं की नीयत आज तक साफ नहीं थी, इसलिए यहाँ पर अच्छी से शिक्षा की व्यवस्था नहीं की गई, तालीम के लिए कोई अच्छा स्कूल बनाया नहीं गया, यहाँ पे इलाज के लिए ढंग से कोई योजना को कार्यान्वित करने का काम नहीं किया गया। हम आपसे वादा करते हैं कि अगर आप हमारी पार्टी के उम्मीदवारों को जिताने का काम करेंगे तो राज्य सरकार के माध्यम से जो भी योजनाएं हैं उसको अच्छे ढंग से हम लोग इस मुदखेड़ शहर में उसका अमल करने का काम करेंगे और लोगों के जीवन में परिवर्तन आए इसका प्रयास करने का काम करेंगे। लोग विकास के नाम पर विकास का मतलब ये नहीं होता है कि कंक्रीट के रास्ते बन जाए, अच्छी इमारतें बन जाए। विकास का मतलब ये होता है कि लोगों के मानवीय जीवन में बदलाव आना चाहिए। जो गरीब लोग हैं उसके जीवन में बदल हो, लोगों को अच्छा रोजगार के अवसर मिले, लोगों के घर के अंदर आमदनी का अच्छा जरिया बने और लोगों के घर में खुशहाली आए, ये मानवीय जीवन के बदलाव के तहत विकास की परिभाषा हो सकती है। लेकिन जो भी लोग यहाँ पर हैं, जो आज लोगों से जज्बाती बात करने का काम कर रहे हैं, उन लोगों से हम पूछना चाहते हैं कि आपको हमने वोट दे दिया, आप जीत गए तो शहर में रहने वालों के जीवन में बदलाव किस तरह से आएगा, इस सवाल का जवाब आपको पूछने का काम करना पड़ेगा। मैं यहाँ पर पांच बार विधायक रहा, पांच बार एम एल ए बना, छह बार मंत्री बना, अलग अलग डिपार्टमेंट में हम लोगों ने काम करने का काम किया, लेकिन हमारी नीयत हमेशा रही कि लोगों के जीवन में बदलाव आए, इस तरह से हम लोगों ने फैसले लेने का लेने का काम किया है। आज यहाँ पे बहुत सारी पार्टियां लड़ रही है, कांग्रेस के लोग यहाँ पर हैं, भारतीय जनता पार्टी के लोग यहाँ पर हैं, एम I am यहाँ पे चुनाव लड़ रही है और भी छोटी छोटी पार्टियाँ चुनाव लड़ रही है। लेकिन चुनाव जीतने के बाद जिन लोगों के हाथ में आपने पंद्रह पंद्रह साल तक इस शहर की जिम्मेदारी देकर रखी थी, वो बेलगाम हो गए, बेलगाम घोड़ा बन गया। अगर आप लोगों को उनको अपने पास अपने कंट्रोल में रखना है तो बेलगाम घोड़े को लगाम डालने के लिए यहाँ पे परिवर्तन करना पड़ेगा, बदलाव करना पड़ेगा। और बदलाव अगर हो गया तो कहीं ना कहीं सभी लोगों को लगेगा कि भाई यहाँ पर लोगों में गुस्सा क्यों था, लोगों ने हमें वोट क्यों नहीं दिया, परिवर्तन क्यों हुआ, यहाँ पे बदलाव क्यों लोगों ने किया। हम लोग तो आप लोगों को बदलाव के माध्यम से काम करने का काम करेंगे, लेकिन जो बेलगाम हो गए उनको भी डर बैठेगा और वो भी आपकी तरफ ध्यान देने का काम करेंगे। हम आपसे वादा करते हैं कि अजीत पवार के माध्यम से, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के माध्यम से मुदखेड शहर में हमने गठबंधन किया है। यहाँ पे हमारे घड़ी निशान तो है, लेकिन एक वार्ड में हमारी बहन तुतारी के निशान पे भी चुनाव लड़ रही है। दोनों को आप लोगों वोट देने का काम करें, हमारे गठबंधन को जिताने का काम करें, गिरिजाबाई को जिताने का काम करें। यहाँ पे हमारे जो नगर सेवक पद के उम्मीदवार हैं उन्हें जिताने का काम करें और आने वाले दिनों में आपके इस शहर की जो भी परेशानियां हैं हम पूरी तरह से ईमानदारी से जिताने का जिताने के बाद काम करने का काम करेंगे। आप लोग यहाँ पर इतनी संख्या में हमारी बहनें आई, दोपहर में है, खाना बनाने का भी उनको अभी घर में काम है, फिर भी यहाँ पर बैठी रही। मैं तमाम बहनों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, हमारे भाइयों का शुक्रिया अदा करता हूँ कि आप लोग बड़ी तादाद में यहाँ पर आए और मीटिंग में यहाँ पर हाजिरी लगाई। और आप सभी लोगों से अपील करते हैं कि आने वाली दो तारीख के दिन घड़ी का बटन दबाने का काम करें। इन्हीं चंद बातों के साथ अपनी बात खत्म करता हूँ। शुक्रिया, धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
मुदखेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं आज होत असलेल्या या जाहीर सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, आमचे मार्गदर्शक नवाब मलिक साहेब, मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दक्षिण विभागाचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र शिवराज पाटील होटाळकरजी, नांदेड शहर कार्याध्यक्ष राष्ट्रवादीचे आमचे मित्र माधवजी पावडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या नगर परिषदेचे नगराध्यक्षाचे उमेदवार आमचं मातृतुल्य व्यक्तिमत्व गिरिजाबाई पचलिंगेजी, या तालुक्याचे तालुकाध्यक्ष नटुरेजी, शहराचे शहराध्यक्ष शेखजी, गेल्या एक महिन्यापासून या तालुक्या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून ज्यांचं अहोरात्र प्रयत्न करता इथले पक्षनिरीक्षक साबेरबाई, नेताजीराव भोसले, माधवरावजी पचलिंगे, उपस्थित सर्व मंचावरील सर्व मान्यवर, सर्व उमेदवार, उपस्थित सर्व माता भगिनी, पत्रकार बंधूंनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज या ठिकाणी मलिक साहेबांची या ठिकाणी बैठक होते. कालच भोकरला राज्याचे प्रांताध्यक्ष सुनीलभाऊ तटकरे, मलिक साहेब आणि चाकणकर ताई आणि आपल्या जिल्ह्याचे नेते महाराष्ट्राचे स्टार प्रचारक प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांची काल मोठी सभा भोकरला त्या ठिकाणी पार पडली. आणि भोकर विधानसभा मतदारसंघामधलं भोकर आणि मुदखेड या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यांचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येण्यासाठी कुठल्याही मायका लालमध्ये दम नाही की या ठिकाणी आमचा विजय कोणी रोखू शकतील. तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणी पंधरा वीस वर्षापासून ज्यांनी काँग्रेसचं नेतृत्व केलं, आज भाजपची दस्ती टाकून आपल्याला मतं मागण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. मुदखेड गेल्या पंचवीस वर्षापासून जसं आहे तसंच आज या ठिकाणी आहे. तुम्ही पाहिलं असेल की कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून जो काही या ठिकाणी विकास झाला, त्यानंतर पंधरा वर्षामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल आज सुद्धा शहराची परिस्थिती तीच आहे.
महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा या ठिकाणी रस्त्याच्या माध्यमातून चांगले कामं, दर्जेदार कामं होणं आवश्यक होतं, परंतु सार्वजनिक बांधकाम खातं असताना सुद्धा या ठिकाणी पिण्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मिटला नाही. शहरातले अनेक तुम्हाला पाहिलं असेल की भोकरमध्ये सुद्धा नगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार आहे आणि तोच भ्रष्टाचार आपल्या मुदखेडमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आहे. परवा चिखलीकर साहेबांची ज्या ठिकाणी सभा झाली त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घाटे साहेबांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. भोकरमध्ये सुद्धा आजपर्यंत एकाही महापुरुषांचा पुतळा त्या ठिकाणी उभारला नाही आणि मुदखेडमध्ये सुद्धा एकाही महापुरुषांचा पुतळा मला तरी आजपर्यंत पाहण्यात आला नाही. म्हणून आपण या ठिकाणी ज्यांच्या हातात आपण नेतृत्व दिलं त्या माध्यमातून जो विकास होणे आवश्यक होता तो त्या ठिकाणी झाला नाही. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांच्या माध्यमातून व नांदेड जिल्ह्याचे नेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून येणाऱ्या ह्या या निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये तेरा नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि या माध्यमातून तेराही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी उभे केले आणि ह्या माध्यमातून भोकरमध्ये आणि मुदखेडमध्ये जे परिवर्तन होईल ते परिवर्तन पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये राहिल्याशिवाय जाणार होणार नाही. म्हणून आपल्याला एवढंच सांगायचं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवाराला या ठिकाणी निवडून दिल्यानंतर जो जाहीरनामा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला आहे तो जाहीरनामा पाच वर्षामध्ये पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, आम्ही त्यांचे सर्व मावळे या ठिकाणी तुमच्या साक्षीने आम्ही या ठिकाणी सांगतो की येणाऱ्या काळामध्ये मुदखेडचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाजपाचे तुम्हाला माहिती आहे, गेल्या अनेक वर्षामधनं काँग्रेसची दस्ती घेऊन त्या ठिकाणी फिरत होते अशोक चव्हाणच्या पाठीमागे आणि आज त्या ठिकाणी तुम्ही पाहताय की या शहराची काय परिस्थिती आहे. आणि ह्याच माध्यमातून काँग्रेसचे सुद्धा उमेदवार तुम्ही पाहिले असतील. आज या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये चांगली लढत या ठिकाणी होत आहे. भाजप आज या ठिकाणी तिसऱ्या नंबरला आहे. म्हणून भोकरला सुद्धा तीच परिस्थिती आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसला जर मत दिलात तर तुम्ही पाहिलं असेल की देशामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची परिस्थिती काय आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि देशामध्ये एनडीचं सरकार आहे. उद्या नगरपालिकेला जर आपण या ठिकाणी काँग्रेसचा माणूस निवडून दिलात तर नगर परिषदेला एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी शासनाच्या वतीने मिळणार नाही. म्हणून आपल्याकडे शासन आपल्या या ठिकाणी आहे. येणाऱ्या काळामध्ये आपला नगराध्यक्ष या ठिकाणी झाल्यानंतर जो काही निधी आपल्याला लागणार आहे तो निधी अजितदादाच्या माध्यमातून आणि चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून तो निधी आपल्या नगरपालिकेला उपलब्ध होणार आहे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की पचलिंगे साहेबांचं हे घराणं मुदखेड शहरामध्ये काही नवीन नाही, गेले अनेक दशकं ते राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात. एक प्रामाणिक माणूस, एक निष्कलंक माणूस. तुम्ही पाहिलं असेल की आईंचं वय पाहिलं असेल तर तुम्ही पाहिलं की आईंच्या माध्यमातून या शहराला एक चांगलं नेतृत्व आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लाभणार आहे. म्हणून आपण सर्वांना, महिलांनाही विनंती करायची आहे की कालच चाकणकर ताईंनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आपल्या तटकरे साहेबांची जी कन्या आहे आदितीताई तटकरे, महिला बाल विकास मंत्री त्या ठिकाणी आहेत आणि महिला बाल विकास महिला बाल विकास खात्याच्या माध्यमातून दर महिन्याला आपल्याला दीड हजार रुपये देण्याच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी शासनाने त्या ठिकाणी आपल्याला लाडकी बहीण योजना लागू केलेली आहे. म्हणून ही योजना सातत्याने चालू राहणार आहे. लाडके लाडक्या बहिणीचं सर्व मतदान आपल्याला उद्याच्या या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या गिरिजा आई आणि आमचे सर्व उमेदवार यांना आपण सर्वांनी दोन दोन तारखेला घड्याळ या चिन्हावरती आपण बटन दाबून या ठिकाणी बहुमताने विजयी करावं ही विनंती आपल्याला करण्यासाठी या ठिकाणी आलो. एवढंच या आपल्या सभेच्या निमित्तानं आपल्याला आश्वासित करतो आणि तीन तारखेला सगळ्या आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर एक ला घेण्याच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी मुदखेडकरांनी साथ द्यावी अशी आपल्याला भावनिक साथ या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
मी नागोराव माधवराव पसलिंग, माझी आई गिरजाबाई माधवराव पसलिंग हे नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. आणि आज आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे माजी मंत्री माननीय नवाब मलिक साहेब व आमचे माजी माजी आमदार तसेच सन्माननीय स्टेज व माझे स्टेज व माझे मायबाप मुदखेडचे मतदार यांना अभिवादन करून मी दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करत आहे. आज मुदखेड नगरीची निवडणूक चालू आहे आणि माझी आई, माझे तेरा नगरसेवक रिंगणात उभे आहेत. साहेब, मी नामनिर्देशन फॉर्म भरण्याच्या दोन दिवस अगोदर मी पक्षात प्रवेश केलेला आहे आणि माझ्या नेते प्रतापराव पाटील चिखलीकर व बाळासाहेब रावणगावकर यांनी न काही विचार करता माझ्यासारख्या नवीन कार्यकर्त्यास सर्वात मोठी जबाबदारी दिली. मी एक साधारण घरातला मुलगा आहे, मला राजकारणातला दूरपर्यंत अनुभव नाही, मात्र प्रत्येक समाजामध्ये मध्ये मुला मुलासारखे माझा भाऊ भावासारखे प्रेमाने नाते आहे, म्हणून जनतेच्या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. म्हणून प्रत्येक समाज समाजामधून जनता मला निवडून देईल असे मी मनातून बोलून दाखवत आहे. म्हणून आज राज्याचे माजी मुख्यमंत्री मंत्री आताचे खासदार व एक आमदार, दोन माजी आमदार आणि माझे जिल्ह्याचे जी माजी माजी जिल्ह्याचे नेते मुदखेडचे वाळू माफिये, गुटखा माफिये, मटका माफिये हे हजारो कार्यकर्ते घेऊन साहेब साहेबाला माझ्यासारख्या नवीन कार्यकर्त्याला भेडवण्याची भिण्याची एवढी वेळ का आली आली आज माझ्या भावकीच्या घरात पूर्ण फौज फाटा घेऊन घरात जाऊन पाय पाया पडण्याची वेळ आली आहे वेळ आली आहे. साहेब, पंचवीस वर्षापासून तुमच्या हातात मुदखेडची सत्ता आहे. पंचवीस वर्षापूर्वी तुमच्यावर विश्वास ठेवून मी आणि माझे मित्र कैलास गोडसे आणि दो आम्ही दोघे रात्रंदिवस एक करून देवीदास चौधरी यांना निवडून निवडून आणले. त्यावेळेस तुम्ही जनतेला सभेमध्ये ओरडून सांगत होतात, तुम्ही आम्ही आम्हाला निवडून दिलं तर मुदखेडची बारामती करीन करीन. मात्र साहेब, बारामती सोडा, आमच्या मुदखेडला भानामती केली आहे. साहेब, पंचवीस वर्षात काय केलं? साहेब, मुदखेडला पूर्ण भंगार केला आहे. साहेब, तुम्ही विकास केला असता तर आज तुमच्यावर ही भीक मागण्याची वेळच आली नसती आली नसती. घरी बसून लोक निवडून दिले असते. माझ्या मायबाप जनतेने माझ्यावर, माझ्या नेत्यावर विश्वास ठेवून एक वेळेस माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जर निवडून दिले तर मी माझ्या नेत्यासमोर तुम्हाला गवाही देतो की पाच वर्षात मुदखेडचा विकास करीन की पुढच्या वेळेस माझ्या इमानदारीने सांगतो, मी तुम्हाला मत मागायला गल्लीमध्ये येणार नाही. घरी बसून माझ्या पूर्ण उमेदवार व अध्यक्ष तुमच्या स्वतः मनाने निवडून देता असे गावाचे काम करीन. एक वेळेस माझ्या मायबाप जनतेने येणाऱ्या दोन तारखेला दोन तारखेला घडी या निशाणीवर बटन दाबून नगराध्यक्ष माझे तेरा नगरसेवक व एक नगर अध्यक्ष निवडून द्यावे हीच विनंती करतो. माझे दोन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.